नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. नमस्ते महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये सुरुवातीलाच बातमी आहे मुसळधार पावसाची. मुंबईसह उपनगरात मुसळधार ते अति मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि मुंबई उपनगरात पाऊस तितक्याच ताकदीनं बरसतही आहे. सध्या दहिसर सबवेमध्ये पाणी साचलंय तर अंधेरी सबवेमध्ये पाणी साचलं असून या ठिकाणी गाड्या जाऊ शकत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पाऊस फक्त पश्चिम उपनगरात बरसत आहे, त्यामुळे उपनगर आणि शहरात कुठेही पाणी साचलेलं नाहीये. पण एक काळजी मात्र सगळ्यांनीच घेतली पाहिजे आणि ती म्हणजे भरतीच्या वेळी मुंबईकरांनी समुद्रकिनारी न जाणं. आज भरतीची वेळ दुपारी 1च्या सुमारास आहे आणि त्याचबरोबर 4.87 मीटरची ही भरती आहे, त्यामुळे पाऊस आणि भरती हे समीकरण असेल तर मुंबईकरांनी काळजी घेणं गरजेचं आहे. अंधेरी कांदिवली परिसरात जोरदार पाऊस आहे, त्यामुळे मुंबईकरांनो या परिसरात जर तुम्ही जाणार असाल तर निश्चितच काळजी घ्या, कारण मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि येत्या काही काळात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे या पावसाचा अंदाज घेऊनच घराबाहेर पडा, कारण वीकेंड आहे, शनिवार आहे, त्यामुळे निश्चितच तुमचं नियोजन असेल बाहेर फिरण्याचं, खास करून वर्षा पर्यटनासाठी. मात्र हे सगळं नियोजन करताना, हे सगळे प्लॅन आखत असताना निश्चितच पावसाचा अंदाज घेऊन बाहेर पडा, कारण आज भरती देखील आहे आणि भरतीची वेळ साधारण 1ची आहे. त्यामुळे एकीकडे भरती, दुसरीकडे मुसळधार पाऊस, त्यामुळे निश्चितच घराबाहेर पडताना काळजी घेणं गरजेचं आहे. मुंबईतला हाच पावसाची अपडेट देण्यासाठी स्वाती लोखंडे ढोके आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वाती, खरं तर कुठेतरी काही वेळापूर्वी आपण ज्यावेळेस मुंबईतल्या पावसाचं वर्णन करत होतो तेव्हा पाणी साचलं नव्हतं आणि हा पाऊस मुंबईकरांना त्रास देत नव्हता असं आपण म्हणत होतो, कारण तासाभरापूर्वीची ही गोष्ट. मात्र आता काही ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाल्याचं बघायला मिळतंय.
स्वाती, सगळ्यात आधी पाऊस मुंबईकरांना त्रास देत नाही. मुंबई शहरच असं आहे की मुंबईकरांना पावसाचा त्रास होतोय.
खरंय.
सध्या मी आहे अंधेरी सबवेला. जर आपण बघितलं तर इथे पाणी साचलेलं आहे आणि अंधेरी सबवेमध्ये जर आपण एक भाग मी मुद्दाम दाखवते की जिकडे गटारातलं पाणी पूर्ण वर येताना बघायला मिळतंय.
हम्म हम्म
समोर आपल्याला पालिकेचे कर्मचारी जर आपण दाखवू शकलो कॅमेरामधून तर समोर पालिकेचे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहे जे गाड्यांना मज्जाव करतायत. पण मुंबईकर ऐकणार ते मुंबईकर कसले? आता ही जर आपण बघितलं, ही ऑटो आता जर समोर आपल्याला दृश्य बघायला मिळत आहे, ही ऑटो त्याने पाण्यात टाकलेली आहे आणि अशा वेळेला जर जास्त पाणी असेल आणि जर माणूस गाडीत अडकल्याचे आपण मागच्याच महिन्यात बघितलेलं आहे, याला खरं तर आणि जर माणूस अशा वेळेला त्याचा जीव जातो तर याला पालिकेला जबाबदार धरता येणार नाही, तर मुंबईकर आणि जे गाडी घालतायत ते याला जबाबदार आहेत.
हम्म हम्म
आता ही ऑटो आली खरी आहे बाहेर, पण जेव्हा येईल तेव्हा तिला खूप वेळ लागेल ती पुन्हा सुरू व्हायला, कारण त्याच्या आतमध्ये पाणी शिरतं.
हम्म हम्म हम्म
आता आपण बघतोय थोड्या वेळाने त्याला बाहेर दुसरीकडे जावं लागेल.
हम्म
आणखी दुसरी ऑटो. खरं तर या सगळ्याला हा व्यक्ती जबाबदार आहे, त्यामुळे या प्रत्येक वेळेला पालिकेला जबाबदार धरता येणार नाही.
हम्म हम्म हम्म
आता आपण वळूया पावसाकडे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे मुंबई शहरामध्ये आणि मुंबईसह पालघर, ठाणे या सगळ्या भागामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर सगळ्याच ठिकाणी म्हणजे जर ठाण्यामध्ये पाऊस होतोय तर त्याचा परिणाम मुंबई शहरावरही होतो, कारण तिथून येणारे जे कर्मचारी वर्ग आहे तो पोहोचू शकत नाही.
हो.
पालघर म्हणजे अगदी वसई, विरार, डहाणू इकडनं येणारे जे लोक आहेत ते कामाला पोहोचू शकत नाही. आज महिन्याचा पहिला शनिवार आहे, लोक काम करतात आणि जर आपण बघितलं की आज रेल्वेमध्ये पण बऱ्यापैकी गर्दी आहे.
हम्म हम्म
मी जर तो भाग दाखवते अंधेरी सबवेचा, जिकडे रशी लावून पालिका कर्मचाऱ्यांनी ट्रॅफिकला किंवा वाहतुकीला थांबवलेलं आहे. काही जण आणि काही लोकांना समजावण्याचा पालिकेचा तो कर्मचारी खरं तर काम करतोय, पण आपण बघितलं त्यातूनही मात्र काही लोक अट्टहास करतायत इथे येण्याचा. एकूणच मुंबईकर स्वतःचं आयुष्य धोक्यात घालताना बघायला मिळतात. आयुष्य आहे तर सगळं आहे, आयुष्य आहे तर उशीर झाला तर थोडाफार काय फारसा फरक पडणार आहे स्वाती.
हम्म हम्म खरंय. हम्म हम्म हम्म
पण जर आपण बघितलं मुंबईकर आपलं आयुष्य धोक्यात घालतात.
हम्म
तिसरी महत्वाची गोष्ट, पाणी साचलंय. अंधेरी सबवे, मग सांताक्रूज सबवे असेल, दहिसर सबवे असेल, असं सगळ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
हम्म
जर आपण गटारातला हा भाग बघितला तर पूर्ण म्हणजे सबवेतला हा भाग बघितला तर गटारातलं पाणी पूर्ण वर येताना आपल्याला बघायला मिळतंय.
हो. हम्म
समोर पंप सुरू आहे पण तरी पण त्याचा फारसा उपयोग होत नाहीये. आता स्वाती आपण वळूया भरतीकडे.
हम्म हम्म
जर भरतीची वेळ बघितली दुपारी 1च्या सुमारास आहे आणि साहजिकच आहे जे सकाळी आज कामाला निघालेत त्यांचं काम उरकून समुद्रावर जाण्याचा किंवा समुद्रकिनारी जाण्याचा त्यांचा प्लॅन असेल तर त्यांच्यासाठी ही महत्वाची बातमी आहे की 4.87 मीटरची भरती, याचाच अर्थ आहे की ज्या धोकादायक भरतींची यादी आहे त्याच्यामध्ये आजचा दिवस आहे.
हम्म हम्म हो. हम्म अगदी. हम्म हम्म अगदी स्वाती. हम्म हम्म हम्म
त्यामुळे जर पाऊस आणि भरती हे समीकरण असेल तर मात्र 15 ते 20 फुटांच्या लाटा, जोरदार वारे आणि पाऊस यामुळे खरं तर
हम्म अगदी. एकूणच काय स्वाती, तर जीव धोक्यात घालून मुंबईकर तुम्ही प्लीज प्रवास करू नका, कारण जान है तो जहां है. त्यामुळे निश्चितच तुम्ही अशा पद्धतीनं जीव धोक्यात घालून प्रवास करू नका, हेच आवाहन News18 Lokmat कडून देखील सर्व मुंबईकरांसाठी. तर अंधेरीतलं हे चित्र आपण पाहतोय. मुंबईमध्ये पश्चिम उपनगरात पहाटेपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अंधेरी सबवेमध्ये पूर्णपणे हा सबवे जो आहे तो बंद करण्यात आलाय. अंधेरी सबवेमध्ये सखल भाग जो आहे त्यामध्ये पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी खाली 2 ते 3 फूटपर्यंत पाणी साठल्यामुळे या ठिकाणी वाहनांसाठी जी आहे ती बंदी करण्यात आलेली आहे. या ठिकाणाहून वाहनांना जाऊ नका असं आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे याचा त्रास देखील वाहन चालकांना होऊ शकतो, मात्र निश्चितच सुरक्षित प्रवासासाठी हे आवाहन करण्यात येत आहे.
मुंबईमध्ये पहाटेपासून सुरू असलेला मुसळधार पावसामध्ये पश्चिम उपनगरात अंधेरी सबवे या ठिकाणी आपण बघू शकता. अंधेरी सबवेला 2 ते सबवेच्या खाली सखल भाग असल्यामुळे 2 ते 3 फूट पाणी साठल्यामुळे हा देखील अंधेरी सबवे पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. त्याच्यामुळे देखील या ठिकाणी सकाळी शाळेला जाणारा मुलं त्यांना वाहन चालकांना व इतर नागरिकांसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला. त्यामुळे त्यांना मोठा त्रास याचा सहन करावा लागत आहे. Video journalist Mohan Dubey sir, Satyam Singh, news 18 Lokmat, Mumbai.
तर अंधेरीतल्या सबवेमधलं चित्र आपण पाहिलेलं आहे. अंधेरीमध्ये पहाटेपासूनच खरं तर मुसळधार पाऊस बरसत आहे, त्यामुळे या ठिकाणच्या अनेक सखल भागांमध्ये जे आहे ते पाणी साचण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मुसळधार पावसामुळे या ठिकाणचं जे चित्र सध्याच आपल्याला बघायला मिळतंय ते आपण पाहतो. अंधेरी रेल्वे स्टेशन आणि अंधेरी परिसर जो आहे या ठिकाणचा तो या दृश्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. मुसळधार पाऊस पहाटेपासूनच सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी काही भागांमध्ये विशेषतः सबवे परिसरामध्ये पाणी साचलंय. साधारण 2 ते 3 फुटांपर्यंत हे पाणी साचलंय, त्यामुळे निश्चितच पाण्याचा अंदाज घेऊन प्रवास करा. जिथे पाणी जास्त साचलेलं आहे तिथे कृपया गाडी घालण्याचा, तिथून प्रवास करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. आणि या आधी देखील अशा घटनांचा सामना जो आहे तो मुंबईकरांनी केलेला आहे.